Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. मोदींनी एकही आश्वासन पूर्ण केलं नाही, सामान्य माणसाची महागाईतून सुटका केली नाही, दहा वर्षात स्वतः काही केलं नाही आणि हिशोब आम्हाला मागतात. लबाडा घरचे अवतान जेवल्याशिवाय खरं नाही, असं म्हणत शरद पवारांनी मोदींनी गेल्या दहा वर्षात एकही आश्वासन पूर्ण केली नसल्याची टीका केली आहे. माढा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारसभेत ते बोलत होते. काकासाहेब ताटे, उत्तमराव जानकर, संजय कोकाटे, शिवसेना ठाकरे गटाचे संभाजीराव शिंदे, नगराध्यक्ष मीनल ताठे आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते.
त्यासाठी सत्तेचा वापर करायचा आज त्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. पण ही गरज त्याला पटत नाही. देश पातळीचं सोडा, राज्याचे प्रश्न असतात, तालुक्याचे प्रश्न असतात. या जिल्ह्याचा मी काही वर्ष पालकमंत्री होतो. मी पालकमंत्री होतो त्यावेळी विजयदादा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते आणि आम्ही अनेक वेळेला माढ्यामध्ये येत असू. कशासाठी येत असू? त्यावेळी दुष्काळ पडला आणि दुष्काळ पडल्याच्या नंतर संकटग्रस्त लोकांना काम देण्याच्यासाठी आम्ही एकत्र फिरत होतो. पंचेचाळीस लाख लोकांना या राज्यामध्ये दुष्काळातून बाहेर काढण्याच्यासाठी मदत केली. सोलापूर जिल्ह्यामध्ये पाच लाख लोकांना आम्ही लोकांनी त्या काळामध्ये दुष्काळातून बाहेर काढण्याच्यासाठी मदत केली. आज त्याच्यातनं सुवर्ण काही ठिकाणी आहे. आता सांगितलं गेलं, तुमची केळी परदेशामध्ये जातात. इथला कांदा हा परदेशामध्ये जात होता. मोदी साहेबांच्या मनामध्ये आलं आणि कांद्याची निर्यात बंद करून टाकली. दोन वर्षाच्या पूर्वी कांद्याची कमतरता होती, तो पाकिस्तानवरनं कांदा इथं आणला. हा या राज्यामध्ये साखर होते. महाराष्ट्र यंदाच्या वर्षी देशातली साखर उत्पादनात एक नंबरचं राज्य झालं. ती साखर अधिक तयार झाली, ती जगात पाठवायची आहे. ती पाठवायला मोदी साहेबांनी आडकाठी घातली.
कांदा जाऊन द्यायचा नाही, साखर जाऊन द्यायचं नाही, तुमच्या शेतीला प्रोत्साहन करायचं नाही. कसं काय कुणासाठी राज्य ते चालवतात? पाण्याचा प्रश्न, काही पाण्याचे प्रश्न आम्ही लोक सत्तेमध्ये असताना सोडवलं, पण काही बाबतीत कमतरता आहे. मला आठवतं आहे सीना मारा ही योजना, त्या योजनेला चाळीस पंचेचाळीस एकर क्षेत्राला पाणी मिळतं आहे, पण तालुक्यातील विशेषतः मोजणी आणि या भागात अनेक गावं अशी आहेत की ती तेल आहेत आणि त्या तेलच्या गावाला पाणी मिळत नाही, त्यांना पाणी देण्याच्यासाठी काही करण्याची आवश्यकता आहे. अनेक अशा गोष्टी करण्यासारख्या आहेत आणि त्या गोष्टी करायच्या असतील तर चांगला कर्तव्य लोकसभेचा सभासद असला पाहिजे आणि त्यासाठीच धैर्यशीलची उमेदवारी आम्ही आपल्या सगळ्यांच्या समोर दिलेली आहे. एक तरुण कार्यकर्ता, लोकांच्या प्रश्नांची जाण असलेला, ज्यांच्या घरामध्ये जिल्ह्याच्या आणि राज्याच्या विकासाचा एक इतिहास आहे, अशा कुटुंबाचा हा तरुण तुम्हा सगळ्यांचं नेतृत्व करण्याच्यासाठी देशाच्या लोकसभेमध्ये जाऊ इच्छितो. त्याची खूण ही तुम्हा सगळ्यांना ठाऊक आहे. तुतारी वाजवणारा माणूस, ही तुतारी वाजवणारा माणूस तिथं वचन दाबा आणि मोठ्या मताने त्यांना विजयी करा हीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आता कुठे जायचं?
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.